करताना तुला पण लाजत होते, आई इथं पण लाजतय. सोन्याची अशी दारात. Good evening guys, Yadnya Patil blogs या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. I hope तुम्ही चांगले असाल आणि असायलाच पाहिजे. मी लेट टेट अचानक भयानक ब्लॉग चालू केलेला आहे. इकडे बघू शकता, 7:30ला ब्लॉग चालू केलेला आहे मी. म्हणजे आता 7:30 वाजून गेलेले आहेत, 5 मिनटं झालेले आहेत. तर सो आता आमची तयारी चालू आहे, आम्ही पाया पडायला जाणार आहोत सगळे आता. आणि इकडे तुम्ही बघू शकता आमचे गणपती बाप्पा मस्त. आणि सो आता माझी अजून तयारी बाकी आहे. मी पूर्ण म्हणजे माझे मेकअप वगैरे, ड्रेस वगैरे सगळं घालून झालेलं आहे. आता फक्त केस विंचराचे. आता मी सांगते मम्मीला केस विंचराला. तर सो तुम्ही अशाच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण का या ब्लॉगमध्ये तुम्हाला जाम मजा येणार आहे. बाय. ओम काम करताना, अरे रे रे, परत एकदा ओम काम करताना. ओम कर, ओम बाळा तिथे पण पूस, आता जाऊ नकोस. गौरा जय देव जय लंबोदर तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे द्वारी, द्वारी पडलो आता संकट निवारी. आता आम्ही आलो तर काकांकडे पाय पडायला मोरब्याला. तुम्हाला गणपती दाखवते, इकडे बघू शकता. आणि इकडे माणसं आपली पाय पडून झालेल्या. बाला इथं झोपलाय. काय ग, इकडे बघू शकता.
कुठे गेली? हा? नाव का बाबू तुझा?
सो गाईज, डेकोरेशन बघू शकता तुम्ही, कसला भारी केलेला आहे. गणपती बाप्पा पण बघू शकता मस्त. कशा आहेत? मस्त. मी घेतलेली आहे ऑर्डर ब्लाऊज भरायची, बघू शकता. आणि इकडे आता आम्ही आलोय पाया पडायला करंजाड्यात अण्णा संच्याकडं. इकडे पाया पडतो. सो आम्ही बघू शकता तुम्ही डेकोरेशन वगैरे. आता आंटी सजावाला बसलेले आहेत. आंटी मोदक देतात. आंटी चालू आहे, आता ही जाईल, आता ही जाईल.
नाही फोटो.
आता मोदक घेतला. ही दीक्षाबाई.
मग घेऊन दे.
दीक्षा, हास हास ना हास. या. मम्मीने मारली वाटत.
मम्मीनी मारली, मम्मीनी मारली. खोटे.
नाही मारली.
कसा कसा पत्त्याशी मार कसा घालता तुम्ही फार्म हाऊसला. हा, घरी वगैरे आलो मस्त सगळीकडे पाया वगैरे पडून. आणि इकडे बघूच शकता, ओमपालाला दिसलाच ते. आणि फोटोशूट चालू आहे यांचे. HR ma'am बघू शकता, आज कसली भारी दिसत आहे HR ma'am.
आज मॅचिंग.
आम्ही सगळंही मॅचिंग केलेली आहे आणि आम्ही चौघे पण बँडवाल्या दिसतो. विषय डायरेक्ट डेंजर. पण नाही, सगळ्यांचे ड्रेस वगैरे खूप छान असतात, म्हणजे मस्त वाटतात. सो आता आम्ही फोटो रील्स काढून घेतो आणि ब्लॉग तुम्ही असंच बघून राहा. एंड नाही केलेला अजून, अजून आहे, अजून जाम मजा येईल. गाईज, आता आमची आत्या दाखवते तुम्हाला, बघू शकता आत्या, मोठी आत्या. आत्यानी सोना बघा किती घातलाय. बाबा, कुठं गेलती एवढी तरी? आता बोल काहीतरी.
Hi guys, hello.
आता आम्ही आलेलो आहोत आमच्या आत्याकडं गणपतीच्या आणि गौरीच्या पाय पडायला. आणि तसं आता डेकोरेशन दाखवते तुम्हाला आणि गौर पण दाखवते आणि गणपती बाप्पा पण दाखवते. तुम्ही बघा, कमेंटमध्ये सांगा कसे आहेत.
टिंगल करायला लागले.
सो इकडे बघू शकता गणपती बाप्पा आणि इकडे गौर आहे.
काय प्लास्टिक?
तसं आत्या परत आलेली आहे. चाय घेऊन आले. काय घेऊन आले? चाय घेऊन आले आता परत एकदा. आता इकडे बसतो आणि आता जरा वेळातच आम्ही जाणार आहोत मामांकडे आमच्या. इकडे बघू शकता आणि इथली पब्लिक बघत राहतो. आमच्या मामांकडे आमची मामी बघा. मामी नुसती लाजत, डीमार्टला पण लाजत होते, इथं पण लाजतय ये वेदिका. तसं आता आमचं मामांचा गणपती दाखवतो तुम्हाला. इकडे बघू शकता.
तो सर्कल मध्ये खालचा एवढा बघितला.
बघू शकता तुम्ही गणपती. हास कुठं नाही कुठं.
काय काय काय?
हास कुठं नाही कुठं.
म्हणजे बोलतेस काय? ब्लॉग नको घेऊस.
का नको घेऊ?
नको नको नको.
टाकीन, तू नको टाकून बोलून काय आहे, टाकीन.
गाईज, आमच्या इथे ब्लॉगर आलेली आहे बघा.
घे, मस्त लागते चटणी थोडीशी.
हे लोक इथं नुसते.
सुपली सोन्याची ग, सुपली सोन्याची, अशी दारात सुपली सोन्याची, अशी.
दारानं बंदली सुपली सोन्याची सुपली गडवी आशा इंद्रा देवाना सुपली घडविली, आशा इंद्रा देवाना सुपली घडविली.